उद्घाटनाचं निमंत्रण मी स्वीकारलं आणि या कार्यालयाचं उद्घाटन तुम्ही माझ्या हस्ते करून घेतलं, त्याबद्दल देखील मी तुम्हाला मनापासून धन्यवाद देतो. मोक्याच्या ठिकाणी कार्यालय झाल्यानंतर आता आपली जबाबदारी फार मोठी वाढलेली आहे. या गर्दीच्या ठिकाणी अनेक कार्यकर्ते आपल्याला भेटायला येतील, कार्यकर्ते तर आपल्याला भेटणारच आहेत, पण या कार्यालयामध्ये पाहिजेत तरच खऱ्या अर्थानं माननीय एकनाथ शिंदे साहेबांचा आदेश आपण पाळतो याचं चित्र पूर्ण सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेमध्ये निर्माण होईल. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था त्याच्यामध्ये ही देखील महानगरपालिका असेल. मला शिवसेनेच्या सगळ्याच पदाधिकाऱ्यांना एक सूचना वजा विनंती करायची आहे की भविष्याच्या काही दिवसामध्ये या महानगरपालिकेची निवडणूक येणार आहे आणि या निवडणुकीमध्ये आपले दखल घेण्याएवढे नगरसेवक निवडून आले पाहिजेत, यासाठी आजपासून आपण कामाला लागलं पाहिजे. माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी आधीच जाहीर केलंय की मुंबई महानगरपालिकेपासून तालुका पंचायत समितीपर्यंत जेवढ्या निवडणुका स्थानिक स्वराज्य संस्थेच्या होणार आहेत त्या आपण महायुतीच्या माध्यमातून लढणार आहोत. आज महायुतीचं सरकार अतिशय विधायकदृष्ट्या संपूर्ण महानगरपालिकांमध्ये काम करत आहे. तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब त्यांच्या नेतृत्वाखाली ज्यावेळी सरकार चालत होतं त्यावेळी देखील महाराष्ट्राला विकासात्मक दिशा देण्याचं काम माननीय शिंदे साहेबांनी केलं आणि त्यानंतर महायुतीच्या सरकारचं नेतृत्व आज देवेंद्रजी करतायत, ते देखील महाराष्ट्राला पुढे नेण्याचा प्रामाणिकपणाचा प्रयत्न करतायत. त्याच्यामुळे सरकारमध्ये जसं आम्ही महायुतीनं काम करतोय तसं सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेमध्ये देखील आपण महायुती करूनच लढायचं आहे आणि अशीच भूमिका माननीय मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेबांची आहे. मला व्यासपीठावरच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना अजून एक विनंती करायची आहे. मला आता बजरंगजी गाडीमध्ये सांगत होते की आपले नगरसेवक होते, अजून पाच महिन्यानंतर तुम्ही मला गाडीत सांगितलं पाहिजे आपले नगरसेवक आहेत, एवढी ताकद निर्माण करा. माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली या महाराष्ट्राने विकास काय असतो ते बघितलाय. माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतनं दर महिन्याला भाऊबीज देणारा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या रूपानं या महाराष्ट्रानं बघितलाय आणि ज्येष्ठांना तीर्थयात्रेला पाठवणारा मुलगा देखील एकनाथ शिंदे साहेबांच्या रूपानं मुख्यमंत्री म्हणून ज्येष्ठांनी बघितलेला आहे. माननीय शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली असेल, देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली असेल, या दोघांच्या नेतृत्वाखाली, अजितदादांच्या नेतृत्वाखाली आपल्याला विधायक दृष्ट्या या संपूर्ण महानगरपालिकेचा विकास करायचा आहे. आणि म्हणून विकास करत असताना आपण सगळ्यांनी एकत्र मिळून काम केलं पाहिजे. आपल्याला सगळ्यांना सांगताना मला आनंद होतोय की महाराष्ट्रामधली अशी एक ग्रामपंचायत नाही, महाराष्ट्रामधली अशी एक महानगरपालिका नाही, अशी एक नगरपंचायत नाही, नगरपालिका नाही जिथं माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असताना त्यांनी निधी दिला नाही. त्याच्यामुळे या निधीच्या जोरावर आणि माननीय देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली या संपूर्ण पश्चिम महाराष्ट्रामध्ये जेवढ्या स्थानिक स्वराज्य संस्था आहेत त्याच्यावर आपल्याला भगवा फडकवायचा आहे. आणि एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली जर त्याचा मी शब्दप्रयोग केला, या महानगरपालिकेमध्ये आपल्याला विश्वासात घेतल्याशिवाय कोणाचाही महापौर होणार नाही याची देखील दक्षता सगळ्या पदाधिकाऱ्यांनी घेतली पाहिजे. आज या कार्यालयाच्या उद्घाटनाच्या निमित्तानं आपण सगळे शहरवासी इथे जमलाय. मी आज राज्याचा उद्योग मंत्री म्हणून मी आपल्याला शब्द देतो की पुढच्या काही दिवसामध्ये पुन्हा एकदा या महानगरपालिकेमध्ये मी येणार आहे. उद्योजकांचे प्रश्न मी समजून घेणार आहे. मी मराठी भाषेचा देखील मंत्री आहे. या सांगलीला मराठी भाषेचा देखील ऐतिहासिक वारसा आहे. तर मराठी भाषेच्या माध्यमातून देखील या महानगरपालिकेमध्ये नक्की आपल्याला मराठी भाषेसाठी काय करता येईल, मराठी माणसासाठी काय करता येईल, हा देखील राज्याचा मंत्री म्हणून माझा उपक्रम राहणार आहे आणि त्याच्यासाठी मी या महानगरपालिकेमध्ये येणार आहे. परंतु मला असं वाटतं की आज आमच्या राजपूतजींनी जो उपक्रम कार्यालयाचा या ठिकाणी सुरू केला आहे त्याच्यातनं चांगल्यात चांगली कामं जनतेची होतील नगरपालिकेच्या, महानगरपालिकेच्या, हा या ठिकाणी मी विश्वास व्यक्त करतो. कधी कधी त्यांना मला बघितल्यानंतर, म्हणजे मी त्यांना ज्या ज्यावेळी बघतो तेव्हा मला धडकीच भरते. एवढं कसं गळ्यात ते घालू शकतात हे फार मोठं आश्चर्य आहे. मी तर परवा एकदा त्यांना भेटलो तेव्हा विचारणार होतो, हे जरा एकदा माझ्या गळ्यात घाला, मला वजन झेपतं काय बघतो. पण एवढं वजन मानेवर घेऊन जाणारा आमचा पदाधिकारी हा भविष्यातली शिवसेना देखील जेवढ्या वजनाची आहे तेवढ्या वजनानं खांद्यावर घेऊन जाईल हा विश्वास असल्यामुळे या कार्यालयाचं उद्घाटन करायला मी इथं आलोय. मला इथं सांगण्यात आलं की गणपती विसर्जनाच्या वेळी डॉल्बीचा काहीतरी
ऐतिहासिक आहे.
प्रशासन जरा ताबा लागले.
पश्चिम महाराष्ट्र सगळ्यात मोठे.
नाही नाही डॉल्बीचा जर प्रश्न निर्माण झाला असेल आणि प्रशासन जर दाबण्याचा प्रयत्न करत असेल तर एक शिवसैनिक म्हणून उदय सामंत तुमच्या बरोबर आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी.
कारण गणपती उत्सव हा काही एका पक्षाचा नाही. गणेशोत्सव हा साजरा करत असताना लोकमान्य टिळकांची एक संकल्पना होती की सार्वजनिक गणेशोत्सव कशासाठी निर्माण झाला, तर जनता एकत्र आली पाहिजे आणि इंग्रजांच्या विरोधामध्ये बंड केलं पाहिजे, ही भूमिका लोकमान्य टिळकांची होती.
इंग्रजांकडनं स्वातंत्र्य मिळाल्यानंतर हा संकल्प आपण वेगळा घेऊ शकतो की सगळ्या जनतेने एकत्र आलं पाहिजे आणि या महानगरपालिकेच्या विकासाची चर्चा केली पाहिजे. म्हणून जर लोक एकत्र जात पात धर्मभेद विसरून गणेशोत्सवासाठी एकत्र येत असतील तर मला प्रशासनाला सुरुवातीला एक सूचना करायची आहे की तुमच्या वागण्यानं कायदा आणि सुव्यवस्था बिघडेल अशा पद्धतीची भूमिका प्रशासनानं देखील घेऊ नये, कारण शेवटी प्रत्येकाचा सण हा प्रत्येकाला प्यारा असतो आणि गणपती हा विघ्नहर्ता आहे. विघ्नहर्तानं कुठच्याच जाती धर्माच्या लोकांवर विघ्न आणू नये ही व्यासपीठावरच्या सगळ्या मंडळींची अपेक्षा असताना जर जाणीवपूर्वक या गणपती उत्सवाला बंधन घालण्याचा प्रयत्न केला तर मी स्वतः मुख्यमंत्री महोदयांशी चर्चा करेन, मी स्वतः उपमुख्यमंत्री महोदयांशी चर्चा करेन, परंतु आपला गणेशोत्सव जोरातच आणि थाटामाटात साजरा झाला पाहिजे यासाठी आम्ही सगळे तुमच्या सोबत आहोत. निवडणुकीला काही लोकांचा मोरया करायचा एवढं पण लक्षात ठेवा. गणपती बाप्पा मोरया नक्कीच आहे आणि गणपती बाप्पाच्या उत्सवाच्या आड कोणी येऊ शकत नाही, कोणी बायचा लाल येऊ शकत नाही. त्याच्यामुळे पदाधिकाऱ्यांनी चिंता करण्याची आवश्यकता नाही. आणि म्हणून मी सुरुवातीला सांगितलं, गणेशोत्सव हा का फक्त एकटा शिवसेनेचा नाही, गणेशोत्सव अख्ख्या हिंदू धर्माचा आहे आणि हा हिंदू धर्माचा गणेशोत्सव साजरा करत असताना आम्ही सगळ्या जाती धर्मांना बरोबर घेऊन करतो. याच्यातलं मूर्तिमंत उदाहरण माझ्या मतदारसंघातलं आहे. माझ्या मतदारसंघामध्ये महाराष्ट्रातली सगळ्यात मोठी मिरवणूक निघते. या मिरवणुकीचं स्वागत माझ्या मतदारसंघातले हजारो मुस्लिम बांधव करतात आणि ज्यावेळी मोहरमची मिरवणूक निघते त्यावेळी मुस्लिम बांधवांचं स्वागत हिंदू धर्मातली लोक करतात. त्याच्यामुळे एवढ्या सच्चाईनं, सांघिकपणानं सगळे धर्म एकत्र येऊन जर गणेशोत्सव साजरा करणार असतील तर त्याला लख नख लावण्याचं काम प्रशासनानं करू नये ही मंत्री म्हणून मला त्यांना सूचना करायची आहे. आणि सूचना म्हणण्यापेक्षा एक कार्यकर्ता म्हणून विनंती देखील करायची आहे, कारण शेवटी प्रशासनाच्या एखाद्या चुकीमुळं, प्रशासनाच्या एखाद्या भूमिकेमुळं पूर्ण वातावरण कायदा आणि सुव्यवस्थेचं बदलणं हे प्रशासनाच्या दृष्टीने देखील योग्य नाही. त्याच्यामुळे मी देखील तुमचे कोण सीपी असतील, पोलीस अधीक्षक असतील, जे कोण असतील त्यांच्याशी मी स्वतः एक कार्यकर्ता म्हणून चर्चा करेन, आयजींची देखील चर्चा करेन आणि चांगल्यात चांगला गणेशोत्सव कसा साजरा करता येईल यासाठी आम्ही सगळे तुमच्या सोबत आहे हा देखील शब्द या कार्यक्रमाच्या निमित्तानं देतो. छोटं जरी कार्यकर्ता असलं, कार्यालय जरी असलं तरी ज्यानं उघडलंय त्याचं मन मोठं आहे, व्यासपीठावरच्या पदाधिकाऱ्यांचं मन मोठं आहे. ते मन मोठं असंच ठेवा, निवडणूक आलेली आहे. कार्यालय उघडेपर्यंत आपण तामझाम करतो, कार्यालय हे चोवीस तास उघडं राहिलं पाहिजे, यासाठी आपण मेहनत केली पाहिजे. या कार्यालयातनं रक्तदानाची शिबिरं झाली पाहिजेत, आरोग्याची सुविधा सगळ्या जाती धर्माच्या लोकांना मिळाली पाहिजे, यासाठी या कार्यालयाचा आपण उपयोग करावा एवढी विनंती करतो. या कार्यालयाचं, शिवसेनेच्या कार्यालयाचं, एकनाथ शिंदे साहेबांच्या कार्यालयाचं उद्घाटन झालं असं जाहीर करतो आणि भविष्यात या महानगरपालिकेच्या जनतेची या कार्यालयातनं सेवा केली जाईल हा शब्द देतो आणि माझं मनोगत संपवतो. आपल्या सगळ्यांचे आभार मानतो आणि या उद्घाटनाचा कार्यक्रम संपला असं देखील जाहीर करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.